नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी सुभाष. आजचा प्रसंग आहे जो माझ्या मामाच्या मुलीसोबत घडलेला आहे. तिची फिगर 30 32 30 अशी आहे. रंग सावळी, उंच 5.3 फूट आहे. नाव दीपाली, वय 25 आहे. मी माझ्या सुट्टीला माझ्या दाजीकडे गेलो होतो. तिथे मामाची मुलगी पण होती. तिचं लग्न झालं आहे. मग घरी गेलो, सर्वांची भेट झाली. मामाची मुलगी खूप सुंदर दिसत होती. लग्न झालेलं असून तिची फिगर मेंटेन होती. मी तिला पाहत होतो तर ती माझ्याकडे आली आणि म्हटले, आता माझं लग्न झालं, एवढं काय पाहत आहे? लग्न होऊन किती हॉट दिसतेस. हे ऐकताच लगेच म्हणायला लागली, काय म्हणतोय? मी, अगं चुकून बोललो. ती हसायला लागली, म्हणली, नाही का मग मी हॉट सेक्सी, आता मी चांगली दिसत नाही का? मी, अगं तू अजून हॉट आणि सेक्सी दिसत आहे. ती, बरं जाऊ दे, आपण रात्री बोलू. मामा तिकडून बघत होता. रात्री जेवण झाली, मग आम्ही गप्पा मारत बसलो होतो. मग मी मामाच्या पोरी बोलत होतो. मग तिच्या लहान मुलाने माझा मोबाईल घेतला होता. थोड्याच वेळात तिचा मुलगा झोपला. मग आम्ही बोलत होतो तर ती म्हणाली, मला झोप येते. ती जाऊ लागली बेडरूममध्ये. मग मला म्हटली, मी जात आहे झोपायला, चल येतो का मग? मी म्हटलं, मी आलो तर झोपून देणार नाही तुला. ती, काय करशील मग माझ्या बरोबर? हसली. तिच्या नजरेत मला हवस दिसत होती. मी, थांब दाखवतो तुला काय करेल मी, परत म्हणू नको खूप ताप दिला. ती, दिसत आहे काय करशील ते, चल बघू काय करशील. मुलाला घेऊन गेली. मी संग गेलो. तिने त्याला झोपवलं साईडला सोफ्यावर आणि म्हटली, ये इकडे. मी गेलो आणि तिला मिठी मारून झोपलो.
तिला मी मिठी मारताच हत्यार आधीच कडक झालेला तिला टोचायला लागला. मोबाईल पाहत असताना मी तिला चिडवायला लागलो की मी का थांबली नी माझ्यासाठी, मी केलं असतं की लग्न तुझ्यासोबत. ती म्हटली, आता कर मग. मी म्हटलं, तिला झालं आहे की आता सर्व तुझं. ती म्हटली, लग्न झालेलं आवडत नाही का तुला? मी आवडते की मला. ती, कधी करायचं? मी करू आता. ती, लग्न झाल्यावर काय करणार माझ्यासोबत? कामुक नजरेने पाहायला लागली. मी, जे नवरा बायको करतात. ती, काय करतात तुला सर्व माहीत आहे. आणि हसली. मी, हा. आणि तिला ओढून घेतलं आणि मिठी मारली. म्हटलं, मला किस पाहिजे बायको. ती, मी तुझी आहे, जे पाहिजे ते कर. मग मी मिठी घट्ट केली आणि तिच्या केसात हात फिरवत तिच्या नाजूक ओठावर किस करायला चालू केले. ती पण मस्त साथ देत होती. तिला किस करताना मी हळूहळू तिचे बॉल दाबायला लागलो. तिचे 32चे स्तन दाबताच मजा खूप येत होती. माझं हत्यार खूप कडक झालं होतं. किस चालू ठेवला. तिचा हात माझ्या लवड्यावर ठेवला आणि ती पण लगेच चोळायला चालू केलं. वर खाली करू लागली. मी पण तिला खूप गरम केलं होतं. खूप जोरात बॉल दाबत होतो. तर ती म्हटली, मी काय कुठे पळून चालली आहे का? तरी मी दाबत होतो जोरात. तिचे मनुके खूप मस्त आवाज काढत होती, शब्दात नाही सांगू शकत मी. मग मी तिचे कपडे काढले सर्व. ती आता फक्त ब्रा आणि निकरमध्ये होती. निकर पूर्ण ओली झाली होती. मग मी पण कपडे काढले. मी नागडा झालो होतो. माझं हत्यार बघून म्हटली, माझ्या नवऱ्याचं लहान आहे. मग तिला पण नागडी करून किस करायला चालू केलं. काय सेक्सी दिसत होती बिगर कपड्याची. किस करत असताना बॉल दाबत होतो. नागड्या असल्यामुळे माझा लवडा घासत जात होता तिच्या पुच्चीला. ती अजून गरम होऊन आवाज करत होती.
मी तिला केस थांबवून बॉल चोळायला परत चोखू लागलो. खूप मजा येत होती. बॉल चोखून लाल केलं होतं आणि मध्ये तिच्या पुच्चीला चोळत होतो. मग मी खाली बसलो आणि तिच्या पुच्चीला हात लावून जरा चोळली आणि चाटायला लागलो. जीभ फिरवत तिचा दाणा दाबला. ती माझे डोके दाबून धरत होती. पुच्चीवर म्हणत होती, जोरात कर. ती खूप आवाज करत होती, उ आ औ. मी येथे आहे. उ आ आ करत माझ्या तोंडात झडली. मी सर्व तिचं पाणी पिऊन टाकलं. ती खूप खुश झाली होती आणि मला माझ्या नवऱ्याने कधी माझी चाटली नव्हती आजपर्यंत, अशी कधी खूप मजा आली आहे. मग मी म्हणालो, माझा चोख. ती पण लगेच खाली बसली आणि माझा लवडा हातात घेतला. पायल्यावर वर खाली केला, थोडा साफ केला तिनं. मग सुपारीवर जीभ फिरवली, चोखायला चालू केलं. खूप भारी वाटत होतं. मग 10-15 मिनिटं पण मी झडलो. मग तिने सर्व साफ केला माझा लवडा. तिने परत लवडा हलवून कडक केला आणि म्हटली, आता कर पटकन, मला राहवत नाही. मी उठलो, तिला झोपवलं बेडवर, लवडा ठेवला पुच्चीवर आणि घासत होतो. ती म्हणाली, घाल ना पटकन, खूप दिवस झाले केलं नाही. मग मी तिचे पाय फाकवले, पुच्चीवर हात फिरवला, लवडा आतमध्ये घालायला चालू केलं. तिची पुच्ची थोडी टाईट होती, खूप दिवस तिनं केलं नव्हतं. मग जोरात लवडा आत घातला. अर्धा लवडा आत गेला तर ती ओरडली, आ आ आ. मी तिच्या तोंडावर हात ठेवला, जोरात अजून एक शॉट दिलं. पुन्हा लवडा आत गेला. मग मी तोंडावर हात बाजूला केला तर ती म्हटली, किती जोरात केलं मी, काय कुठे पळून चालली होती का, दुखलं की खूप मला. मग मी थोडा वेळ थांबून झवायला चालू केलं. जोरात आत बाहेर करायला चालू केलं. ती आवाज काढत होती, आ औ आ, असे खूप मजा येत होती. मग आमची 20-25 मिनिटे झवाझवी चालू होती. ती दोनदा झडली होती. रूममध्ये नुसता पच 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 आवाज येत होता. मग मी जोरात करायला चालू केलं. आम्ही परत डॉगी पोझिशन आलो. परत चालू केलं खपाखप. धावताना तिची हलणारी गांड आणि बॉल मस्त दिसत होती.
बॉल दाबायला चालू केलं तर ती अजून चेकाळली खूप. मग तिच्या मग मांडीवर चापटे मारायला लागलो. मी थोड्या वेळाने झटलो. ती पण शांत झाली. अशी आमची झवाझवी झाली. त्या दिवशी आमची दोन वेळा अजून झवाझवी झाली. दुसऱ्या दिवशी आम्ही मित्राच्या फ्लॅटवर जाऊन तिला शांत केलं. तर मित्रमैत्रिणींनो, ही होती माझी खरी स्टोरी. आवडली तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.